नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. शासनाचा दावा, तक्रार सूचना असल्यास नागरिकांनी संपर्क साधावा, आयुक्त शुभम गुप्ता यांचे आवाहन. मिरज कुपवाड सांगलीत लाडकी बहीण दुसऱ्या दिवशीही रांगेत. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात धावले मदतीला. आणि सांगली परिसरात घरफोड्यांचा धडाका. हरिपूरमध्ये 2 घरफोड्यात 6 लाखावर डल्ला. अज्ञाताविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल.